नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यातील महापालिका निवडणुका या महिन्यानंतरच. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा विजय मिळाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी लागणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र तुर्तास तरी महापालिका निवडणुका लागणार नसल्याची शक्यता वर्तवली जाते. अशातच राज्यातील महापालिकेच्या निवडणुकांच्या तारखांसंदर्भात एक बातमी समोर आली आहे. राज्यातील महापालिकेच्या निवडणुका एप्रिल महिन्यानंतर लागणार का, असा सवाल केला जातोय. येत्या बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींबाबत होणाऱ्या सुनावणीवर भवितव्य ठरणार आहे. राज्यात लोकप्रतिनिधींच्या चौतीस हजार जागा रिक्त असल्याचंही समोर आलंय. दरम्यान सुप्रीम कोर्टाकडून निकाल देण्यात आल्यानंतर तयारीसाठी किमान तीन महिने लागणार आहेत. त्यामुळे तुर्तास महानगरपालिकांसह नगरपालिका निवडणूक, नगरपंचायती निवडणूक, जिल्हा परिषद निवडणूक आणि पंचायत समितींच्या निवडणुका होण्याची शक्यता नाही. त्यामुळे एप्रिल महिन्यानंतर राज्यातील महापालिकांच्या निवडणुका लागणार असल्याचं बोललं जात आहे.